अंबरनाथमध्ये गोरगरिबांसाठी आलेल्या रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असून पंधरा दिवसात हे गैरप्रकार थांबले नाहीत तर तुमच्या तोंडाला काळं फासू असा इशारा शिवसेनेने शिधावाटप अधिकाऱ्यांना दिलाय रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असून खऱ्या गरजूंपर्यंत हे धान्य पोहोचत नसल्याची तक्रार शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्याकडे आली होती या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आज अंबरनाथ पश्चिमेच्या शिधावाटप कार्यालयावर धडक दिली यावेळी बोलताना शहरातील रेशनिंगचं धान्य पहाटेच्या सुमारास छोट्या छोट्या गाड्यांमध्ये भरून बिस्किट कंपन्यांना पुरवलं जातं तसंच इतरही अनेक मार्गांनी रेशनिंगच्या धान्याचा काळा बाजार होतो मात्र ज्यांना खरंच या धान्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे, हे धान्य पोचत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते असा आरोप अरविंद वाळेकर यांनी केला आहे हे गैरप्रकार थांबवण्यासाठी वाळेकर यांनी रेशनिंग अधिकाऱ्यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला असून त्यानंतर देखील जर हे प्रकार थांबले नाहीत तर यापुढे न भूतो न भविष्यती असा मोर्चा शिधा वाटप कार्यालयावर काढू आणि त्यावेळेस निवेदन न देता थेट तुमच्या तोंडाला काळफ फासू असा इशारा दिलाय आजपर्यंत मला पंचेचाळीस वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही स्टेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची ज्या दिवशी यांनी पंधरा दिवसाची मुदत मागितली पंधरा दिवसाच्या आत जर खरोखर कर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार रेशन, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो हुतवण भविष्यातही असेल गेली पंधरा वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांच्या पोट भरता जिथे केंद्र शासन महाराष्ट्र शासन ज्यांना राशन देत असतं त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतं आहे खरोखर अनेक भूमाफियासारखे राशनमाफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा हा सगळ्यात मोठा भूमाफिया आहे जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी प्रायव्हेट दुकानदार प्रायवेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे त्यांना सांगतो आम्ही काही पंधरा दिवसामध्ये हा सगळा प्रकार थांबवला नाही तर तो त्याच्या तोंडाला शंभर टक्के काळं फासलं जाईल आत्ताच माझ्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही तुमच्या यांच्या साहेबांच्या मागण्या आहेत त्यानुसार आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि एक पंधरा दिवसात तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल जे काही दोषी दुकानदार काय असं आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी ती नक्कीच केली जाईल ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढे पंधरा दिवसात काय बदल होईल ते आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला